पोटमाळ्याला असलेल्या खिडकीचे लोखंडी गज कापून आत प्रवेश करून अज्ञात चोरट्यांनी दुसाणे ज्वेलर्स या सराफी पेढीतून 82,500 रुपयांचे 1 किलो चांदीचे दागिने आणि वस्तू लंपास केल्याची घटना गुरुवारी सकाळी 11 वाजता उघडकीस आली आहे. नाशिक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवर सिंग सायकलसमोर असलेल्या एस्टीम टॉवर्समध्ये रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी खिडकीचे गज कापून सोनाराच्या दुकानातून सुमारे 1 लाख रुपयांची चोरी केल्याची घटना बुधवारी रात्री 1च्या सुमारास घडली. अत्यंत वर्दळीच्या आणि पोलीस चौकीपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या दुसाणे ज्वेलर्समध्ये चोरट्यांनी धाडसी चोरी केल्यानं शहरातील सराफी पेढींच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. कालिदास गजानन दुसाणे यांचे दुसाणे ज्वेलर्स नावानं सोने चांदीचे दुकान असून बुधवारी रात्री 8:30 वाजता दुकान आवरून ते घरी गेले होते. गुरुवारी सकाळी 11:30 वाजता नेहमीप्रमाणे दुकान उघडल्यावर त्यांना काहीतरी झाल्याचं लक्षात आलं. त्यांनी शेजारच्या दुकानदाराला बोलावून काहीतरी चोरीचा प्रकार झाल्याचं सांगितलं आणि ते वरच्या मळ्यात शोध करू लागले. त्यांना दुकानाच्या काउंटरवरील काचेचं कपाट आणि त्यातील चांदीचे दागिने आणि वस्तू जागेवर नसल्याचं दिसून आल्यानं दुकानात चोरी झाल्याची त्यांची खात्री झाली. दुसाणे हे वरच्या माळ्यावर गेले. त्या ठिकाणी खिडकीचे गज कशानं तरी तोडलेले दिसले. चोरी झाल्याचं समजताच दुसाणे यांनी नाशिक रोड पोलिसांना कळविले. चोरीच्या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि तपास सुरू केला. श्वान पथकाला आणून चोर कुठून आणि कसा पळाला याचा तपास घेण्यात आला. CCTV तपासल्यावर चोर हा वरच्या माळ्यावरून खिडकीचे गज कापून रात्री 1 वाजता आत प्रवेश करून दुकानात असलेले सोने चांदीचे सुमारे 1 लाख रुपयांचे चोरी करून आला. त्या मार्गानं फरार झाला. चोरानं ज्या मार्गानं प्रवेश केला त्या ठिकाणी खिडकीजवळ एक कटरसारखे चाकू दिसून आले. चोरट्यानं अवघ्या एका तासात चोरीची घटनाक्रम करून पळ काढला. या घटनेत दुसाणे ज्वेलर्स या सराफी पेढीतील 11,250 रुपयांच्या 150 ग्रॅम वजनाच्या चांदीच्या अंगठ्या, 22,500 रुपयांच्या 300 ग्रॅम वजनाच्या चांदीच्या पट्ट्यांचे 25 जोड, 7,500 रुपयांचे 100 ग्रॅम वजनाचे चांदीचे आणि इतर दागिन्यांचे 80 नग, 11,250 रुपयांच्या 150 ग्रॅम चांदीच्या लेडीज अंगठ्यांचे 130 नग, 150 ग्रॅम चांदीचे 11,250 रुपये किमतीचे इतर वस्तूंचे 30 नग, 18,750 रुपयांचे 250 ग्रॅम चांदीचे गळ्यातील साखळीचे 12 नग असा एकूण 82,500 रुपयांचा 1100 ग्रॅम वजनाच्या चांदीचे दागिने आणि इतर वस्तू चोरट्यांनी चोरून नेल्या. चोरीच्या घटनेनं व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण असून पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी ही मागणी व्यापारी वर्ग करायचा आहे.
चोरट्याला लवकरात लवकर पकडून त्याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. सध्या नाशिक रोड परिसरात गुंडांची दहशत मोठ्या प्रमाणात फोफावली असून त्यात चोरट्यांनी उच्छाद मांडल्यानं नागरिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस उपनिरीक्षक बिडकर या गुन्ह्याच्या पुढील तपास करत आहेत.
कालिदास गजानन दुसाने. माझं स्टीम टावर, आंबेडकर रोड इथे दुसाने ज्वेलर्स म्हणून दुकान होतं माझं. काय तर मग मी रात्री 8:30 वाजता दुकान बंद केलं. काय दुसऱ्या दिवशी सकाळी 11:30 वाजता आलो, त्यानंतर दुकान उघडलं. नंतर मी पूर्ण अवस्था बघितली, तर मग मी शेजारच्याला आवाज दिला. आम्ही वरती आलो तर इथं तुटलेलं होतं. तर तुटलेलं होतं. नंतरून आम्ही ना पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिली. काय तर DBवाले वगैरे सगळे आले होते. काय बस जवळजवळ 1 किलो चांदी गेली माझी इथून. बस जवळजवळ एक 92,000 रुपयाचं. हो.